नमस्कार, आपण पाहतात न्यूज मराठी. सासवड येथील गोळीबार प्रकरणी पोलिसांनी आणखी एकाला केली अटक. पुरंदर तालुक्यातील सासवड येथे राहुल टिळेकर या व्यावसायिकावर गोळीबार केल्याप्रकरणी पोलिसांनी आणखी एकाला ताब्यात घेतले. त्याच्याकडून दोन पिस्टल आणि तीन जिवंत काडतूस, त्याचबरोबर एका पिस्टलमध्ये अडकलेली पुंगळी सासवड पोलिसांनी जप्त केली. पुरंदर तालुक्यातील सासवड येथील बसस्थानकासमोर असलेल्या आईस्क्रीम पार्लरमध्ये मागील आठवड्यात गुरुवारी दुपारी राहुल टिळेकर यांच्यावर गोळीबार करण्यात आला होता. टिळेकरांच्या पोटामध्ये गोळी लागून ते गंभीररित्या जखमी झाले होते. यानंतर राहुल टिळेकर यांच्या भावाने सासवड पोलिसात फिर्याद दाखल केली होती. सासवड पोलिसांनी सुरुवातीला दोन आणि त्यानंतर तीन जणांना अटक केली होती. तर सासवड पोलिसांनी आज आणखी एकाला ताब्यात घेतले. त्याच्याकडून गुन्ह्यात वापरलेले पिस्टल हस्तगत करण्यात पोलिसांना यश आले. त्याचबरोबर या गुन्ह्यातील आरोपींची संख्या वाढण्याची देखील शक्यता असल्याचं बोललं जातंय. इतर आरोपींचा देखील पोलीस शोध घेत आहेत. मात्र गुन्ह्यात वापरलेला हत्यार पोलिसांना ताब्यात घेण्यामध्ये यश आले नाही. या प्रकरणी महत्त्वाचे धागेदोरे आता पोलिसांना मिळाले आहेत. या प्रकरणाचा सासवड पोलीस कसून तपास करत आहेत. या प्रकरणी या प्रकरणातील अपडेट आम्ही वेळोवेळी तुमच्याकडे घेऊन येणार आहोत. तर हे अपडेट आपल्याला लवकर मिळण्यासाठी आपण आमचं न्यूज मराठी हे चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.